नमस्कार, मी शिवानी पाटणे आणि तुमच्या सर्वांचं आमच्या चॅनलवर स्वागत आहे. एखादी गोष्ट वारसाने चालत येते, नेहमीच ती प्रॉपर्टी किंवा कुठली गोष्ट नसते, तर काही वेळा तो विचारांचा वारसा देखील असतो. आणि असाच विचारांचा वारसा घेऊन आपल्या सोबत आज vinayak mete यांच्या पत्नी डॉक्टर ज्योती मेटे आल्यात. चला तर मग आपण आता त्यांना भेटूया. मॅम, आजकाल maratha arakshan हा हॉट टॉपिक बनलाय, हे तुम्ही पण ॲग्री करता. आणि मराठा आरक्षणासोबत मराठा समाजालाच नाही तर इतर समाजाला देखील हाच प्रश्न पडलाय की मराठा समाजाला आरक्षण मिळणार का, तर यावर तुमचं काय मत आहे?
मुळात maratha arakshan हा मुद्दा किंवा हे स्वप्न विनायकराव मेटे साहेबांचं होतं. मी तर असं म्हणेन की महाराष्ट्रामध्ये स्वर्गीय अण्णासाहेब पाटील यांच्यानंतर विनायकराव मेटे साहेबांनी ही मराठा समाजाकरिता आरक्षणाची आवश्यकता आहे हे सर्वप्रथम समाजाच्या पुढे आणून त्यावरती पूर्ण महाराष्ट्रभर, म्हणजे आपणा सगळ्यांना आठवत असेल दोन हजार आठ नऊ मध्ये साहेबांनी महाराष्ट्रभर हा दौरा केलेला होता विविध पक्ष संघटना यांना सोबत घेऊन. आणि त्याच्यानंतर देखील साहेबांनी म्हणजे दोन हजार चौदा पासून याच प्रश्नावरती काम केलेलं आहे. त्यानंतर तत्कालीन सरकारमध्ये आपल्याला मराठा समाजाला आरक्षण मिळालेलं होतं, हेही आपल्याला सर्वश्रुतच आहे. दुर्दैवाने ते आरक्षण कायद्याच्या कसोटीवरती टिकलं नाही, परंतु maratha arakshan ही काळाची गरज आहे हे मराठा समाजाला तर निश्चितच जाणवत आहे. आणि आपण सगळे बघत असाल की सध्या जी आरक्षणासाठी रस्त्यावरची लढाई चालू आहे त्याच्यामध्ये सर्वाधिक संख्येने तरुण आणि महिला सहभागी होत आहेत. महिला मी म्हणेन यासाठी की त्यांना आपल्या पुढच्या पिढीचं भवितव्य काय आहे, काय असू शकतं हे कळून चुकलेलं आहे. आणि तरुणाई तर निश्चितच आरक्षणाअभावी चाचपडते आहे, त्यामुळे मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे यावर कुणाचंही दुमत असण्याचं कारण नाही. इतर कुठल्याही समाजाला न दुखवता किंवा त्यांच्या वाटा काढून न घेता मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे यावरती ठाम.
नक्कीच मॅम, पण आज जर मेटे साहेब असते, मेटे सर असते, तर तुम्हाला काय वाटतं हे चित्र वेगळं असतं का? याबद्दल तुमचं काय मत आहे?
निश्चितच वेगळं असतं, कारण साहेब मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर विधिमंडळामध्ये त्याचबरोबर रस्त्यावर लढाई लढायचे. आणि विधिमंडळामध्ये लढाई लढत असताना साहेबांची एक म्हणजे मी बाब जवळून अनुभवलेली आहे की प्रत्येक मुद्द्याचा ते सांगोपांग अभ्यास करायचे.
नक्की.
त्यामुळे आज कदाचित त्यांनी हेही ठरवलं असतं अभ्यासांती की आपल्याला काय मागता येऊ शकतं, कसं मिळवता येऊ शकतं. त्यामुळे साहेब असते तर निश्चितच आज परिस्थिती वेगळी असती.
हे चित्र बघताना मराठा आरक्षणाचं आता जे चित्र सुरू आहे, म्हणजे maratha arakshan Manoj Jarange मुंबईला येतात, तर मेटे साहेबांनी या सर्वाला बळ दिले, तर ह्याबद्दल तुम्हाला काय मत आहे? कारण मेटे साहेबांमुळे हे सर्व सुरू झालं आणि अजून आता हे पुढे सुरू होत आहे.
नाही, निश्चितच जोपर्यंत समाजाला आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत हे चालूच राहणार आहे. दुर्दैवाने साहेबांचा लढा अर्ध्यावरती राहिला आणि मला असं वाटतं की तोच समाजासाठी लढा manoj jarange patil घेऊन जात आहेत पुढे, त्यामुळे ते आरक्षण मिळेपर्यंत हा लढा चालूच राहणार आहे. मग आता त्याला तत्कालीन परिस्थितीमध्ये ज्यांच्या ज्यांच्याकडनं शक्य होतं त्यांच्या त्यांच्याकडनं बळ दिलं गेलेलं आहे.
नक्कीच मॅम, तुम्ही आत्ताच बोललात की साहेबांचा लढा हा अर्ध्यावरच राहिला, तर ह्यापुढे तुम्हाला नेतृत्व करायचंय साहेबांचं, तर ह्यावर तुम्ही कसं नेतृत्व करणार, तुमची भूमिका काय असणार?
नाही, सध्या तरी शिवसंग्राम ही एक जी सामाजिक संघटना आहे ती आम्ही साहेबांच्या विचारांचा वारसा जोपासण्यासाठी म्हणून पुढे नेतो आहोत. आणि पर्टिक्युलरली माझ्याबद्दल जर बोलायचं झालं तर एक साहेबांची पत्नी म्हणून साहेबांमध्ये असणारी माझी भावनिक गुंतवणूक ही जरी वजा केली आपण तरी मला हे नक्कीच कळतं की शिवसंग्राम हे साहेबांचं स्वप्न होतं, तो ध्यास होता, साहेबांचा श्वासही होता, त्यामुळे तो एवढ्या लवकर संपता कामा नये आणि म्हणूनच आम्ही साहेबांच्या कुठल्याही सामाजिक विचारांशी तडजोड न करता किंवा प्रतारणा न करता पुढे जाण्याचं ठरवलेलं आहे.
नक्कीच मॅम, आता जसं तुम्ही बोललात की शिवसंग्राम हा साहेबांचा एक श्वास होता, त्यांचा ध्यास होता, हे आपले जे व्ह्युअर्स जे बघतायत ते पण ह्या गोष्टीला ॲग्री नक्कीच करतील. पण शिवसंग्राम हे अजूनपर्यंत तर किती एकजूट आहे की त्यात पण गट पडले?
नाही, शिवसंग्राम सध्या तरी अभेद्य आहे. काही दिवसांपूर्वीच मी तर थोडंसं मागे जाऊन असं सांगेन की साहेबांना जाऊन जवळपास दीड वर्षाचा काळ लोटलेला आहे, पण तरी देखील तुरळक अपवाद वगळता, काही जिल्ह्यांमधले तुरळक अपवाद वगळता सर्व शिवसंग्रामचे पदाधिकारी अजूनही टिकून आहेत.
कालावधी झालाय.
मी म्हणेन की हा त्यांच्यामधला एक दुर्दम्य आशावाद आहे. आणि नुकतीच एक घटना झालेली आहे, साहेबांच्या बंधूंनी वेगळ्या संघटनेची स्थापना करण्याचं सुतोवाच केलेलं आहे.
बरोबर.
परंतु मला निश्चितच वाटतं की साहेबांच्या विचाराशी जे बांधील आहेत ते साहेबांचा विचार घेऊन पुढे जाण्यावरती ठाम आहेत. आणि त्या घटनेनंतरही आपण कदाचित माध्यमांमधनं प्रतिक्रिया त्या अनुभवल्या पण असतील की सगळेजण अजूनही अभेद्य आहेत.
manoj jarange patil मुंबईला यायला निघालेत, तर मुंबईला येण्यामागे त्यांची काय रणनीती अजून असू शकते, तुम्हाला काय वाटतं? मुंबईला त्यांचा मोर्चा घेऊन ते निघालेत, खूप मोठ्या जोमाने निघालेत, तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
कदाचित हेच कारण असेल की शासनाशी त्यांच्या ज्या काही चर्चेच्या फेऱ्या यापूर्वी झालेल्या आहेत त्यातून त्यांच्या मागण्यांना पूर्णपणे यश मिळालेलं नाही, तर त्या मागण्यांना यश मिळविण्यासाठी ते मुंबईकडे निघाले असावेत.
आणि या सर्वाची विधानसभेत काय नी-, रणनीती असेल?
नाही, या बाबतीत नाही मी कॉमेंट्स करू शकणार, सद्यस्थितीत नाही.
अच्छा, ठीक आहे. तर कुणबी प्रमाणपत्र स्वीकारण्याबाबत आता सर्व सुरू आहे की कुणबी प्रमाणपत्र स्वीकारायचं, तर त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं की मराठा समाजाला वेगळ्या प्रकारेच आरक्षण दिलं पाहिजे की कुणबी मधून पण चालेल?
नाही, आता मनोज Jarange पाटलांनी जी मागणी केली होती आणि त्याला प्रतिसाद म्हणून शासनानेही कुणबी प्रमाणपत्र मोठ्या प्रमाणावरती जिथे जिथे नोंदी सापडतील त्यांना ते जारी करण्याचे आदेश दिलेले आहेत.
हम्म.
त्यामुळे ज्यांना कुणबी प्रमाणपत्र, ज्यांचं कुणबी प्रमाणपत्र नोंदी मिळाल्यामुळे प्राप्त झालेलं आहे त्यांना तर तिथे आरक्षण मिळणारच आहे, प्रश्न तो नाहीच आहे. आता प्रश्न राहतो की ज्यांना कुणबींच्या नोंदी सापडलेल्या नाहीत त्यांना आरक्षण कोणत्या पद्धतीने मिळणार आहे.
प्रश्न असा आहे की महायुतीत तुम्हाला काही वाटा मिळाला तर तुम्ही महायुतीत राहणार का?
सद्यस्थितीमध्ये तर शिवसंग्राम महायुतीसोबतच आहे आणि काही दिवसांपूर्वी पुण्यामध्ये राज्यस्तरीय बैठक झाली, त्याच्यामध्ये प्रदेशाध्यक्षांनी देखील हेच सांगितलेलं आहे.
हम्म.
दोन हजार चौदा पासून शिवसंग्राम महायुतीमध्ये आहे, सद्यस्थितीमध्ये देखील महायुतीतच आहे.
आणि शेवटचा प्रश्न माझा असा आहे की शिवसंग्राम महायुतीतून कितपत किती जागा लढते?
याच्या बाबतीमध्ये प्रदेशाध्यक्ष अधिक सखोलपणे किंवा अधिकारवाणीने भाष्य करू शकतील.
तर आपल्यासोबत होत्या शिवसंग्रामच्या अध्यक्षा डॉक्टर ज्योती मेटे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करा.